सुनील शेटखरे अंबरनाथ. हा गड क्रमांक या मैदानातील चार वळला, चार सुटला. गड क्रमांक या मैदानातील चार, चार पळतोय. चार मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे दोन गाड्यामध्ये काटाकीर लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला काय झालं? परत एकदा निकाल स्क्रीनला.
गड क्रमांक तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला मोरदरीकरांचा हरणे आणि उजवीला पळाला कुमारी तनिष्का सागर राजे घाडगे मुरुम आणि सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली. या कबाली बैलांच्या मालकाकडून या ठिकाणी नितीन ड्रायव्हर आवारवाडी आपल्याला या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर सोमनाथ गावडे पशुवैद्यकीय अधिकारी आजच्या या मैदानासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ गुरसाळे यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. या सन्मानाचा स्वीकार करण्याकरता डॉक्टर आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या.
गड क्रमांक चारचा निकाल. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक सहा वर नवली गाडी जे हनुमान प्रसन्न भैया सुळे मोराची ज्ञानेश्वर शेठ चोरमळेकर वाहुंजे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं.